छत्रपती शाहू महाराजांचा जन्म 18 मे 1682 ला गांगवली माणगाव येथे मातुश्री महाराणी येसुबाई, पिता संभाजी राजे भोसले. 3 नोव्हेंबर 1689 जुल्फिकार खानाचा रायगड चा वेढा अंतिम स्वरूप फितुरीने रायगड काबीज केला. महाराणी येसुबाई, पुत्र शिवाजी, सकवारबाई, प्रतापराव गुजरचे दोन पुत्र कुटुंब, येसुराणी चा दासी परिवार हा समस्त कैद झाल्या. 1689 ते 1707 म्हणजे 18 वर्ष शाहू महाराज हे औरंगजेबच्या कैदेत होते. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर 1707 ज्येष्ठ मुलगा मुअज्जम तथा आजमशाह बहादूरशहाने काही अटीवर शाहूराजेंची सुटका केली. प्रमुख अट म्हणजे येसुबाई राणी सोलीस ठेवणे आणि दख्खन महाराष्ट्र येथे जाण्यास परवानगी दिली. कारण मराठा वारसाहक्क गादीसाठी दुफळी माजवून मोगलांची राजनीती. ह्या 18 वर्षाच्या काळात मराठी दौलतीचे पराक्रमी सूत्र भद्रकाली ताराराणी निर्वाह करीत होती. न भूतो न भविष्यती औरंगजेब अन मोगलांचे लांडगेतोड केली. औरंग्याला याच मातीत गाडला. विशेष म्हणजे मराठे सरदारांचे पराक्रमी योगदान ही होते. रणमार्तडभैरव सरसेनापती संताजी घोरपडे ची विजयी घोडदौड आणि शत्रूची दाणादाण केली होती. कोल्हापूर गादी ताराराणी सांभाळत होत्या, म्हणजे मराठी दौलतीची राजधानी त्यावेळी कोल्हापूर होती. शाहू राजेंची सुटका होऊन दख्खनेत आले. शहजादा मुअज्जमने खानदेश, वराड, औरंगाबाद, बिदर, हैदराबाद आणि विजापूर ह्या सहा सुभ्याचे चौथसरदेशमुखीचे अधिकार अंशतः शाहूराजेस बहाल केले. शाहूराजे सुटका होऊन आले. अनेक मराठा सरदार हे शाहूराजेस सामील होत होते, कारण शंभूपुत्र शाहू हेच खरे स्वराज्याचे वारसदार आहेत. ह्या कामी ताराराणी गटातले निष्ठावंत मराठा सरदार फोडण्याचे व शाहूचा पक्ष बळकट करण्याचे काम सुरू होते. ताराराणीचा सेनापती धनाजी जाधव हा शाहूराजेस सामील झाला. जानेवारी 1708 मध्ये शाहूंनी सातारा येथे स्वतःच राज्याभिषेक करून घेतला. ते छत्रपती झाले. अष्टप्रधान मंडळ नेमले. अनेक मातब्बर सरदारांकडे खाती सुपूर्द केली. अनेक कर्तृत्ववान गुणी माणसे पारखून स्वराज्य विस्तार ते मराठा साम्राज्य विस्तार केला. आता मराठेशाहीच्या दोन गाद्या तयार झाल्या होत्या, सातारा आणि कोल्हापूर. स्वाभाविकच ताराराणी आणि शाहू राजेंचे स्वराज्याच्या वारसाहक्कासाठी कलह होत. 1709 ते 10ला बाळाजी विश्वनाथ भट यास पेशवे हे प्रमुख मंत्रीपद दिले. बाळाजी विश्वनाथाने मग ताराराणी पक्षातील अनेक सरदारांना मुत्सद्देगिरीने शाहू राजे पक्षात आणले. कान्होजी आंग्रे, उदाजी चव्हाण इत्यादींना वळविले. ज्यांनी ऐकले नाही त्या दमाजी थोरात, कृष्णराव खटावकर यांना चकमकीत मारिले. शाहूराजेचा पक्ष आता प्रबळ अन बलाढ्य झाला होता. तत्पूर्वी शाहूराजेंनी स्वतः वसंतगड, पन्हाळा हे किल्ले ताराराणीकडून मोहिमेत जिंकले आणि विस्तार सुरूच होता. हयाकामी त्यांना बाळाजी विश्वनाथ, कान्होजी आंग्रे, त्र्यंबकराव दाभाडे, उदाजी चव्हाण, रघुजी भोसले यांसारखे निष्ठावान कर्तृत्ववान सेवक लाभले.
दख्खनेतील मोगल सुभेदार सय्यद हुसेनकडून 1713 मध्ये शाहूराजेंशी तह केला. त्याप्रमाणे मोगलांच्या दक्षिणेतील सुभ्यावर चौथाई सरदेशमुखीचे हक्क स्वतःहून वसूल करावे, तसेच मोगल बादशहाच या प्रदेशाचा बंदोबस्त जय्यत ठेवावा. मराठ्यांनी बादशहास 10 लाख खंडणी द्यावी, 15,000 मराठा फौज बादशहाचे मदतीस ठेवावी, त्या बदल्यात राजेंच्या मातुश्री कुटुंब आपतेशची बादशहाच्या कैदेतून मुक्तता करावी, असे तहात ठरले. परंतु बादशाने तह मान्य केला नाही. परिणामी मराठी फौज 15,000 आणि साताराहून बाळाजी विश्वनाथ, राणोजी शिंदे, खंडो बल्लाळ, सेनापती खंडराव दाभाडे, संताजी भोसले हे मातब्बर सरदार दिल्लीवर चालून गेले. बादशहा फरुख सियार यास कैदेत टाकले. सय्यद बंधू ह्या बादशहाच्या वझिराने रफी उद दरजत या नामधारी बादशहाकडून सनदा विधिवतपणे मराठ्यांना दिल्या. यामुळे दक्षिणेतील मुघलांच्या सहा सुभ्यातून चौथाई व सरदेशमुखी वसूल करण्याचे हक्क छत्रपती शाहू राजांना मिळाले व सनदशीर हक्क प्राप्त झाला. तसेच मोगलांच्या कैदेतील मातोश्री येसुबाई, शाहूराजांचे सावत्र बंधू मदनसिंग यांची सुटका झाली आणि ते मजल तर मजल सातारा महाराष्ट्र येऊन पोहोचले. ताराराणी आणि सावत्र पुत्र संभाजीचा कोल्हापूर गादीचा प्रश्न अजून मिटला नव्हता. संभाजीने निजामाशी संधान बांधून छत्रपती शाहूंविरुद्ध मोहीम उघडली. निजामाचा नेहमीच मराठेशाहीला उपद्रव झाला. विश्वनाथ भट यांचा मृत्यू झाला. प्रमुख प्रधानपद कोणास द्यावे त्यानुसार 20 वर्षीय बाजीराव, बाळाजी विश्वनाथचा ज्येष्ठ पुत्र, यास प्रधानकीची वस्त्रे दिली. याचा शाहू दरबारात अनेक ज्येष्ठ मातब्बर सरदारांचा विरोध होता, परंतु शाहू छत्रपतींनी त्याकडे दुर्लक्ष करून तरुण बाजीरावावर विश्वास ठेवला. बाजीरावानेही आपल्या अमोघ पराक्रमाने तो विश्वास सार्थ केला. 6 मार्च 1728 पालखेड युद्धात बाजीरावाने निजामाचा संपूर्ण बिमोड केला. त्यानुसार तह होऊन शाहू छत्रपती महाराज हेच खरे मराठा स्वराज्याचे एकमेव राजे छत्रपती असून चौथाई सरदेशमुखीचे तेच खरे धनी आहेत, ते निजामाने मान्य केले. पुढे कोल्हापूरचे संभाजी आणि छत्रपती शाहूराजे यांचा 13 एप्रिल 1731 वारणेचा तह झाला. तहानुसार वारणा नदी ही सातारा व कोल्हापूर राज्याची हद्द केली. स्वतंत्र दोन गाद्या असूनही मराठा साम्राज्याचे शाहू छत्रपती हे नाव हिंदुस्थानात प्रसिद्ध झाले होते. पेशवा बाजीराव यास अनेक विशेषाधिकार शाहूराजेंनी दिले आणि उत्तरेत स्वराज्य विस्तारासाठी मोहिमा स्वारी, युद्ध, चौथाईसाठी बाजीरावास प्रवृत्त केले. बाजीरावाच्या मार्गदर्शनात आणि छायेत मल्हारराव होळकर, राणोजी शिंदे, उदाजी पवार हे मातब्बर सरदार निर्माण झाले. मराठ्यांच्या फौजा आता नर्मदेपलीकडील प्रदेशात चौथाई वसूल करत होत्या. पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या रणझुंजार लढाईबाण्याने दिल्लीवर धाक दिली. स्वाभाविकच उत्तर हिंदुस्थानात मराठे हे प्रबळ झाले आणि मराठेशाहीचा डंका गरजू लागला. अथक लढायाने पराक्रमी प्रथम बाजीराव पेशवेंचा खरगोन रावेरखेडी येथे ज्वराने मृत्यू झाला. शाहूराजेंनी बाजीरावांचा ज्येष्ठ पुत्र बाळाजी बाजीराव यास पेशवाईची वस्त्रे दिली जून 1740 आणि स्वराज्याचा प्रधान नियुक्त केले. सावा बाळाजी बाजीराव छत्रपती शाहूराजे सह मिरज मोहिमेत होता.
ची पेशवेपद काढूनही घेतले होते, परंतु पुढे बहाल केले. बाळाजी बाजीरावचे सत्तेतील दोन कालखंड पडतात, 1740 ते 1749 आणि 1749 ते 1761 अखेर. प्रथम कालखंडात दिल्लीची मोगलशाही खिळखिळी झाली होती. मोगली कब्जातून अनेक वजीर, नवाब स्वतंत्र झाले होते. या प्रथम कालखंडात राजाज्ञेप्रमाणे शाहूंच्या समक्ष बाळाजी कामगिरी करीत होता. उत्तरेत मराठ्यांचा जम बसला होता, परंतु दिल्ली बादशाही आणि राजपुतानातील राज्ये मराठ्यांनी सत्तास्थापनेपासून वगळावी. केवळ चौथ घ्यावा. तसेच संपूर्ण हिंदुस्थानात मराठेशाहीचे वर्चस्व निर्माण व्हावे या अनुषंगाने बाळाजीने उत्तरेतील मोहिमा राबविल्या. अनेक मोहिमांत विजय मिळून मराठ्यांचा भगवा हिंदुस्थानात घोडदौड करीत होता. 15 डिसेंबर 1749 सातारा येथे छत्रपती शाहू महाराजांचे दुःखद निधन झाले आणि सर्वार्थाने स्वराज्याचा चौथा छत्रपती राजा अनंतात विलीन झाला. तत्पूर्वी शाहू राजेंनी पेशव्यास राजाज्ञा आणि कठोर नियमांचे पालन करावे यांच्या आज्ञा दिल्या होत्या. संपूर्ण हिंदुस्थानात हा भगवा पसरावा. पेशव्यांनी छत्रपतींचा मान राखावा. पेशवाईची वस्त्रे छत्रपती राजेकडून मिळवावी. छत्रपती शाहूराजेंना मुली होत्या, पुत्र नव्हते, त्यामुळे स्वराज्याच्या सातारा गादीस वारस कोण? कोल्हापूर संभाजीला विरोध होता, त्यामुळे ताराराणीचा नातू रामराजा हे छत्रपती झाले. शाहू छत्रपतींची सुरुवातीची उमेदीची वर्षे मोगलांच्या कैदेत गेली, तब्बल 18 वर्ष. बंदिवासात अनेक संकटं आली. कित्येकदा मुस्लिम धर्मांतरासाठी प्रयत्न केले गेले. सुटका झाल्यावर संघर्ष केला, चकमकी लढाया सुरूच होत्या. एकंदर शाहू महाराज हे संयमी, धोरणी, मुत्सद्दी, दिलदार, सहिष्णू, सुहृदय, रत्नपारखी होते. त्यांचे राहणीमान अत्यंत साधे होते. कोठेही राजेशाहीचा डामडौल नव्हता. अत्यंत मुत्सद्दीपणाने त्यांनी संपलेले वैभव पुन्हा खेचून आणले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे साम्राज्य निर्माण केले हेही नसे थोडके.